हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Chemistry. Chemistry चा मराठीत अर्थ रसायनशास्त्र, कोणत्याही गुंतागुंतीच्या गोष्टीचे गुणधर्म व परिणाम, विशिष्ट द्रव्याची संरचना, दोन व्यक्तीमधील वैचारिक, भावनिक इत्यादी परस्पर आकर्षण किंवा जाणीव होत आहे. Chemistry ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She studied chemistry and physics at college. दुसरा वाक्य आहे, We have good chemistry with each other. तिसरा वाक्य आहे, She is familiar with the chemistry of metals. चौथा वाक्य आहे, I have lost my interest in chemistry. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.